मागच्या दोन कार्यक्रमात एक गुलाबी नेहरू शर्ट, गुलाबी जॅकेट. व्यासपीठावरील सर्वच मान्यवर आणि बंधू भगिनींनो, वीस नोव्हेंबरला महाराष्ट्र कुणाच्या हातात द्यायचा याचा निकाल आपण सगळे घेणार आहात. आपल्या सर्वांच्या समोर महाविकास आघाडीचे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे या शहराचे अध्यक्ष पक्षाचे आमच्या prashant jagtap यांना आम्ही उमेदवारी दिलेली आहे. जेव्हा आमचा पक्ष फुटला त्याच्या आधीपासून या शहराचे पक्षाचे अध्यक्ष म्हणून prashant jagtap काम करतायत. सक्षणाने सांगितलं तसं पक्ष फुटल्यानंतर महाराष्ट्रातल्या सगळ्या जिल्हा अध्यक्ष, शहर अध्यक्षांमध्ये हा एकच मर्द निघाला ज्याने तोंडाने त्यांना सांगितलं, तुम्ही ज्या वाटेनं निघाला आहात ती वाट चुकीची आहे, त्यांच्याशी आम्ही आयुष्यभर लढाई केलेली आहे, ही लढाई विचाराची आहे, आम्हाला आयुष्यात काही नाही मिळालं तरी चालेल पण आम्ही भारतीय जनता पक्षाच्या वाटेने येणार नाही, हे सांगण्याचं धाडस prashant jagtap यांनीच दाखवलं, म्हणून आम्हाला त्यांचा अभिमान आहे. आपल्या सगळ्यांना अनेक प्रश्न या विधानसभेच्या निवडणुकीत चर्चेला जात आहेत हे माहिती आहे, पण मला इथे येताना फार वेळ झाला. एवढं ट्रॅफिक आहे. हे शहर भारतीय जनता पक्षाच्या हातात आहे, म्हणजे महापालिका त्यांच्या हातात होती. जेव्हापासून नगरसेवक घरी गेले तेव्हापासून आयुक्त ह्यांनी म्हणेल तसं वागायचं ठरवलेलं आहे आयुक्तांनी. आणि दुसऱ्या बाजूने या भागातले आमदार तिकडे टिंगरे नावाचे आणि इकडे तुपे नावाचे, या दोघांनी काय दिवे लावले हे मी रस्त्यावर येताना बघत होतो. इंच इंच गाडी पुढे सरकताना अडचण येत होती. पाच वर्षात त्यांनी काय केलं? ट्रॅफिकची समस्या सोडवण्यात अपयश, बाकीच्या मगाशी सगळ्या समस्या ज्यांचा उल्लेख केला ते सोडवण्याची जबाबदारी आता prashant jagtap यांनी घेतलेली आहे. या सगळ्या गोष्टींना या सगळ्या सध्याच्या आमदारांनी नकारात्मक दृष्टीने बघितलं. बरेच पैसे, किती पैसे आणले? पैसे किती आणले? नाही, अ? मतदारसंघात पैसे किती आणले?
तीनशे कोटी आणले, तीनशे कोटी आणले. काही येताना मला काही दिसले नाहीत रस्त्यावर, मी हळूहळू बघतो. नाही घरी गेले का रस्त्यावर आले हे मला काय माहीत नाही, पण आपल्या सगळ्यांना मुंबईच्या हडपसरच्या, पुण्याच्या हडपसरच्या समस्या सगळ्यात चांगल्या माहिती आहेत. हे शहर भारतीय जनता पक्षाच्या हातात महापालिकेत आपण दिलं, या शहराला ते न्याय देऊ शकले नाही. हडपसर विधानसभेत ज्यांना आपण पाठवलं त्या चेतन तुपेंनी देखील या मतदारसंघाचे प्रश्न सोडवले नाही. आणि म्हणून नव्या रक्ताला, निष्ठेला, प्रामाणिकपणाला आणि ज्यांनी महापौर म्हणून या शहरात काम करून आपल्याला दाखवलेलं आहे अशा नेत्याला आम्ही आपला उमेदवार म्हणून घोषित केलेला आहे. मी तुम्हाला पवार साहेबांच्या वतीनं, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं मी तुम्हाला आश्वासित करू इच्छितो की या हडपसरचे हे सगळे जे प्रश्न आहेत ज्याची चर्चा मगासपासून या व्यासपीठावर झाली, ते सगळे प्रश्न सोडवण्यासाठी आमचे prashant jagtap पूर्ण ताकदीनं काम करतील. तुमच्या आशीर्वादाची त्यांना गरज आहे. महाराष्ट्रामध्ये लोकसभेच्या निवडणुकीच्या नंतर चार महिन्यात विधानसभा आल्या. लोकसभेला जो फटका हडपसर वासियांनी आमच्या डॉक्टर अमोल कोल्हेंना निवडून देऊन भाजपावाल्यांना दिला, घड्याळवाल्यांना दिला, त्या फटक्यानं एवढे घाबरले लोक की यांनी निवडणूक लोकसभेची झाल्यावर तिजोरीचं दार काढून बाजूला ठेवलं, सगळ्या गोष्टी जाहीर करायला लागले, प्रचंड आश्वासनं द्यायला लागले, दिसेल ते लाडकं म्हणून घोषित करायला लागले, तू लाडका, तू लाडका, तू लाडका, दिसेल त्या गोष्टी यांच्या आवडत्या झाल्या ज्या लोकसभेच्या आधी नव्हत्या. लोकसभेच्या आधी लाडक्या बहिणीला किती त्रास दिला हे सगळ्या उभ्या महाराष्ट्रानं बघितलेलं आहे. त्या बहिणीला एवढा त्रास देणारी लोक दुसऱ्या दिवशी सकाळी म्हणायला लागली, आता आमची बहीण लाडकी. महाराष्ट्र काय दूधखोळ्यांनी भरलेला आहे. महाराष्ट्राला नक्की कळतं की तुमच्या या सगळ्या बहिणी वीस नोव्हेंबर पर्यंतच लाडक्या, संध्याकाळी सहा वाजेपर्यंत. सहा वाजली ह्यांनी ह्यांचा रंग जात दाखवलाच समजा. आज सगळं कंट्रोल करून चाललेलं आहे. एक कन्सल्टंट नेमलेला आहे आम्ही, तोच सांगतो एवढंच बोला, इथेच रडा, इथेच घोषणा करा, इथेच गोड बोला, इथे कुणाला तरी गोंजरा, इथे कन्सल्टंटच्या इशाऱ्यावर आमचे राजे कधी चालतील. आमचा एकच प्रॉब्लेम झालेला आहे, आमचं घड्याळ चोरीला गेलेलं आहे.
घड्याळ चोरीला गेलं आणि ज्यांनी घड्याळ घेऊन गेले त्यांना सुप्रीम कोर्टानं सांगितलं की खाली लिहा की हे न्यायप्रविष्ट आहे चिन्ह. भारतात नाही, जगामध्ये जगामध्ये असा एक पक्ष दाखवा की ज्याच्या चिन्हाच्या खाली लिहिलेलं आहे की आमच्या ह्या चिन्हामध्ये गडबड आहे, हे न्यायप्रविष्ट आहे, निकाल लागल्यानंतर हे आमचं का तुमचं हे ठरणार आहे. हा एकमेव पक्ष आहे की ज्यामध्ये शरद पवार साहेबांना फसवून लोक त्या पक्षात गेले. त्या पक्षाला sharad pawar साहेबांच्या पासून तोडण्याचं पाप भारतीय जनता पक्षाच्या मदतीनं केलं आणि आमचा पक्ष फुटला. आम्हाला सांगण्यात येत होतं आता तुमचं काही नाही, लोकसभेलाही उमेदवार मिळणार नाहीत. तिथं फक्त दहा उभे केले आणि आठ आम्ही निवडून आणले. का? पवार साहेबांच्या आशीर्वादाने. आजही चौऱ्याऐंशी वर्षाचा हा योद्धा महाराष्ट्रामध्ये दिवसाला आठ आठ नऊ नऊ सभा घेतोय. आज सकाळी तासगावला होते, इचलकरंजीला होते, चंदगडला होते, गडहिंग्लजला कागल मतदारसंघात होते. सूर्यप्रकाश सूर्य सहा वाजता मावळला, सभा लांबली, गाडीनं कराडकडून कराडकडे जायला निघालेत. रहिमतपूर वासियांना सभेला दहा पंधरा हजार लोक आता सभेला थांबलेली आहेत पवार साहेबांची वाट बघत. आणि पवार साहेब हे गडहिंग्लजून कोल्हापूर मार्गे कराड मार्गे रहिमतपूरला जात आहेत आणि त्यांना सांगतायत मी येतोय. चौऱ्याऐंशी वर्षाचा नेता म्हटला असा, ओके कोल्हापूरला मी राहतो, उद्या सकाळी हेलिकॉप्टर बोलवा, मी हेलिकॉप्टरने पुढचा प्रवास करतो. पण आपल्यासाठी पंधरा वीस हजार माणसं थांबलेली आहेत, मला त्यांना भेटायचंय, म्हणून जवळजवळ दीड ते सव्वाशे दीडशे म्हणजे जवळजवळ तीन तासाचा प्रवास करून पवार साहेब हे रहिमतपूरला पोचायचा प्रयत्न करतायत. एवढ्या वयाचा माणूस असताना देखील एवढी एनर्जी ज्या माणसात आहे, त्यांच्या एनर्जीमुळं, त्यांच्या ताकदीमुळं पुन्हा राष्ट्रवादी काँग्रेस जसा होता त्याच्यापेक्षा पूर्ण ताकदीनं आज उभा आहे. मोदी साहेबांनी घोषणा केली सत्तर हजार कोटी का इनके इल्जाम है वगैरे वगैरे. आमचे सगळे तिकडे गेले, सगळे होते त्यावेळी. मागच्या निवडणुकीमध्ये फक्त चारच खासदार माझे निवडून आलेले, चाराचे आठ झाले.
याचा अर्थ जनता म्हणत होती यांना बाजूला करा, आम्ही तुमच्या मागे यायला तयार आहे. भारतामधला सगळ्यात स्वच्छ पक्ष कुठला असेल तर तो राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शरदचंद्र पवार पक्ष, पवारांचा पक्ष आहे, हे पहिल्यांदा आपण लक्षात ठेवा. आणि म्हणून आज आमचं आम आदमीशी चांगलं जमतं, शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाशी चांगलं जमतं, राहुल गांधींच्या काँग्रेस पक्षाशी आमचं चांगलं जमतं. महाविकास आघाडी महाराष्ट्रामध्ये शाहू फुले आंबेडकरांचा विचार घेऊन चालते आणि म्हणून आपल्या सगळ्यांचा आशीर्वाद हा प्रशांत जगतापांच्या मागे आपण उभा करावा. आता काय परिस्थिती आली आहे, ज्यांनी शरद पवार साहेबांना सोडलं त्यांनी शरद पवार साहेबांनी भाषण करताना चुकून पहिलं नाव आमच्या प्रशांतच आहे, तर आडनाव चुकून तुपेंचं घेतलं, कारण या भागात तुपे जास्त आहेत. तुपे देखील पवार साहेबांच्याच पार्टीत आता जास्त यायला लागले आहेत. सगळे प्रशांत तुपेही नेता आहे आणि तुपे सगळे, तुपेंची भावकी सगळी प्रशांत जगतापांच्या मागे यायला लागलेली आहे आणि त्यामुळे तुपेंच्या बद्दल आम्हाला अनादर नाही, पण चेतन तुपेंच्या बद्दल मात्र जरूर आहे. पवार साहेबांनी नुसतं नाव चुकीचं घेतलं तर त्याच्यावर सांगायला लागले, बघा पवार साहेबांची किती इच्छा आहे. एवढा पवार साहेबांच्या बद्दल आत्मीयता होती तर त्या पवार साहेबांना गद्दारी करून फसवण्याचं कारण काय, हा पहिला प्रश्न यांना आपण विचारला पाहिजे. आणि म्हणून उद्याच्या निवडणुकीत prashant jagtap तुतारी वाजवणारा माणूस यांच्या मागे ताकदीनं तुम्ही उभा राहा. काही महत्वाची कारणं आपण सगळ्यांनी लक्षात घेतली पाहिजेत. या लोकसभेच्या निवडणुकीनंतर विधानसभा चालू आहे. मागच्या अडीच वर्ष ज्यांचं राज्य महाराष्ट्रात आहे त्यांनी तुम्हाला काय दिलं? तुम्हाला महागाई दिली. दिवाळी तुमची पाचशे रुपयाने तेलाचा डबा महागला. मागच्या वर्षीची दिवाळी वीस हजारात झाली, आता सत्तावीस ते तीस हजारात दिवाळी व्हायला लागली. तुमच्याकडे महागाईमुळं काही समस्या तयार झाल्या, त्या कमी पडल्या म्हणून यांनी जीएसटी वर लावला. तुमच्या चपलेपासून टोपीपर्यंत साडी घालणाऱ्या आमच्या भगिनींच्या साड्यांच्यावर आमच्या सरकारमध्ये कर नव्हता, पण भारतीय जनता पक्षाने तुमच्या अंगावरच्या सगळ्या कपड्यांसकट सगळ्यांवर कर लावला. जर आज या उंच इमारतीमध्ये एक लाख रुपये तुम्ही संसार चालवत असाल तर तुमच्या खिशातून सरकार दर महिन्याला अठरा हजार रुपये घेतं. वर्षाला दोन सव्वा दोन लाख रुपये हे तुमच्या खिशातनं काढतात आणि शहाण्णव ते सत्त्याण्णव हजार रुपये वर्षाला तुमच्याकडून वसूल केल्यावर मागे सहा आणि सात हजार रुपये देतात आणि सांगतात, देखो हम कितने उदार है, सब लोगों को कितना बांट रहे हैं. अरे खिसा कापला तुम्ही लाख रुपयाचा आणि सहा सात हजार रुपयावर भाव मारायला लागला.
आज महाराष्ट्रामध्ये जशी महागाई वाढली तशी बेरोजगारी वाढली आहे. सगळे उद्योग गुजरातला. एकनाथ शिंदे, अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस यांनी गुजरातचं मांडलिकत्व स्वीकारलेलं आहे. फॉक्सकॉन तिकडे गेला, टाटा एअरबस तिकडे गेली, हजारो मुलांचे हात रोजगार मिळाला असता ते तिकडे गेले. काल परवा आमच्या नरेंद्र मोदी साहेबांनी बडोद्याच्या शेजारी एका टाटा एअरबस नावाच्या प्रकल्पाचं उद्घाटन केलं. ती टाटा आपली पिंपरी चिंचवडची कंपनी, एअरबस फ्रान्सची कंपनी महाराष्ट्रात येणार होती, बडोद्यात नेली. सात हजार पोरांना नोकऱ्या लागल्या, एकवीस बावीस हजार कोटीची गुंतवणूक झाली. पण एकनाथ शिंदे आणि हे दोघं हे जाब विचारू शकत नाहीत नरेंद्र मोदींना, एवढी टरकली यांची. एकनाथ शिंदे आणि आमचे अजित पवार हे तर कधीच नरेंद्र मोदींना विचारू शकत नाहीत का आमच्या महाराष्ट्रात असं तसं. नेहमीची स्टाईल आहे ती, सगळ्या स्टाईली बाजूला गेल्या. काय असं काय कसं कर चालत नाही तिकडे. आमचे राजे तिकडे मान खाली घालून उभे आहेत, हात बांधून उभे आहेत. त्यांना माहिती आहे की जरा बाजूला गेलं की वर डोक्यावर जी तलवार आहे ती खाली पडेल. आणि म्हणून महाराष्ट्राची फसवणूक या लोकांनी केली. दोन देशा महाराष्ट्रातले पक्ष मराठी माणसांनी उभे केलेले फोडले आणि त्याच्याबरोबर गुजरातचं मांडलिकत्व यांनी स्वीकारलं. आम्ही दोनच उदाहरणं मी तुम्हाला देतो. आज दरडोई उत्पन्नात महाराष्ट्र तिसऱ्या चौथ्या क्रमांकाला होता, गुजरात आठव्या नवव्या क्रमांकाला होता. दोन हजार सोळा साली जेव्हा जेव्हापासून देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले, दोन हजार सोळा पासून दरडोई उत्पन्न महाराष्ट्राचं गुजरातपेक्षा खाली गेलं, गुजरात आमच्या वर आलं. आज अकरावा नंबर आहे आपला, अकरावा. दरडोई उत्पन्न म्हणजे गुजरातची माणसं आमच्यापेक्षा श्रीमंत झाली, गुजरात आमच्यापेक्षा श्रीमंत राज्य झालं, आमची तक्रार नाही. पण या महाराष्ट्राची अधोगती यांच्यामुळे झाली, नाहीतर आमचा नंबर कधीच खाली गेला नसता. हे पाप भारतीय जनता पक्षाच्या चौदा ते एकोणीसच्या राजवटीचा आहे आणि मागच्या अडीच वर्षात यांनी अधोगती केली, त्यामुळे आम्ही अकराव्या नंबरवर खाली गेलो. सकल उत्पन्न भारताचं जे आहे त्याच्यात आमचा वाटा पंधरा टक्के असायचा. पहिल्यांदा यावर्षी महाराष्ट्राचा वाटा देशातल्या सकल उत्पन्नाच्या तेरा टक्क्यावर घसरला, म्हणजे दोन टक्के कमी, म्हणजे काही लाख कोटी रुपये आमचे उत्पन्न कमी झालं असा त्याचा अर्थ झाला. आपली अधोगती चालू आहे.
आपल्याला आपल्या सगळ्यांच्या जीवनावर परिणाम व्हायला लागलाय. महाराष्ट्रामध्ये नऊ लाख कोटी रुपयाचं कर्ज ह्यांनी वाढवून ठेवलेलं आहे. आठ लाख आणि आता एक अर्ज दिलेला आहे सव्वा लाख कोटीचं कर्ज काढा, त्यातून ही लाडकी बहीण वगैरे पैसे वाटायचं सध्या चालू आहे. आणि म्हणून मित्रांनो, माझी आपल्याला विनंती आहे, या देशात महाराष्ट्र अग्रेसर करायचा असेल, पुन्हा पुण्याचं गतवैभव आपल्याला पुन्हा पुढे आणायचं असेल तर आपल्या सगळ्यांना prashant jagtap महाविकास आघाडी.